बांधकाम कामगारांना नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र मिळण्यासाठी संभ्रम निर्माण करून कामगारांना त्यांच्या हक्कांपासून वंचित ठेवणारे आणि सोळा सप्टेंबर दोन हजार पंधराच्या शासन निर्णयाच्या अंमलबजावणीत कर्तव्यात कसूर करणारे जिल्हा परिषदेचे उपकार्यकारी अधिकारी, बी डी ओ आणि ग्रामसेवक यांच्यावर कारवाई करण्याची मागणी धडक जनरल कामगार संघटनेच्या वतीने करण्यात आली. या मागणीचे निवेदन संघटनेचे जनरल सेक्रेटरी रावसाहेब काळे यांनी मुख्यमंत्र्यांना पाठवले. निवेदनावर जिल्हाध्यक्ष श्रीधर शेलार, छावा संघटनेचे जिल्हाध्यक्ष विनोद साळवे, दत्ता वामन, तनिष शेख, दिलीप गायकवाड यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. बांधकाम कामगारांना नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र देण्याचे थांबवण्यासाठी जिल्हा परिषदेतील उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांनी पदाचा गैरवापर करून लिखित स्वरूपाचे आदेश काढून कर्तव्यात कसूर केली. या प्रकरणी राहुरी, पाथर्डी नगरसह अनेक ठिकाणी आदेश पारित करण्यात आले. बांधकाम कामगारांना नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र मिळण्यासाठी संभ्रम निर्माण करून कामगारांना त्यांच्या हक्कांपासून वंचित ठेवणारे जिल्हा परिषदेचे उपकार्यकारी अधिकारी, बी डी ओ आणि ग्रामसेवक यांच्यावर कारवाई करण्याची मागणी धडक जनरल कामगार संघटनेच्या वतीने करण्यात आली.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.